जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याच्या मागणीसह समाजात तेढ निर्माण करणाऱ्या वादग्रस्त वक्तव्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करत आज भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. यामध्ये स्पष्ट करण्यात आले आहे की शिवशाहू फुले आंबेडकरवादी विचारसरणीच्या पुरोगामी कार्यकर्त्यांवर अन्याय करणारा आणि व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा जनसुरक्षा कायदा तात्काळ रद्द करावा. हा कायदा समाजन्यायाच्या हक्काचे दमन करणारा असल्याचा ठपका संघटनेने ठेवला. निवेदनात स्वामी आनंद स्वरूप, खासदार हेमंत पाटील व मनोहर भिडे यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आला. त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून अटक करावी अशी मागणी करण्यात आली. तसेच जर यावर त्वरित कारवाई झाली नाही तर भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. यावेळी तालुका अध्यक्ष अरुण कांबळे, राहुल जावळे, सनी जावळे, रोहित मदाळे, करण जावळे, तुषार होनुले, अमोल लाखे, शशिकांत लाखे आदींसह भीमशक्ती सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.